ज्यांनी अंगातून कपडा सगळा शर्ट काढून फेकला आणि या ठिकाणी हातात काडी घेतली, कोणाला जे तर शिव्या दिला नाही, कोणाला मारला नाही, रक्त सांडला नाही, कोणाचा जीव घेतला नाही. सळो की पळो की जे तर त्या इंग्रजाला हाकलून लावण्याचं काम या ठिकाणच्या या मातीनं केलेलं आहे. अरे हे रावशा, हे काय आहे? इंग्रजांच्या समोर काय आहे? आमचा अब्दुल सत्तार, हे चोर चोर मावशे रे भाऊ, हे हरामखोर, एकाने हिंदूला जे तर या ठिकाणी भडकवण्याचं काम केलं, जातीवरती धर्मावरती हिंदू मुसलमानाला जे तर या ठिकाणी लढवण्याचं काम केलं. बाजूला जे तर या ठिकाणी अब्दुल सत्तार हे डोके भामटे यांनी जे तर इथल्या लोकांना जे तर त्यांचं स्वतंत्र हिसकावून घेतलेलं आहे. मैं आपको कहता हूं कि तुम्हारे दिल के अंदर डर किसका है? कोई डर नहीं जब तक डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर का नाम ये भारत के अंदर जिंदा है, यहाँ कोई ताकतवर आदमी नहीं हो सकता. तुम चाकू हाथ में मत लेना, तुम छुरा हाथ में मत लेना, तुम जो है तो यहाँ पर जो है तो कोई बम हाथ में लेना नहीं. अगर राव साहब दानवे तुमको डराता है, अगर अब्दुल सत्तार तुमको डराता है, तो सबसे बड़ा शस्त्र एक पेन और एक कागज. ये शैतानों को सिर्फ इतने बताना, इन्होंने अगर अपने तरफ देखा या उनको ये बताना, भाग जाते हो, अरे भागो, अरे भागो, अरे भागो, इतना बड़ा मोर्शल बाबा साहब ने हमको दिया है. मैं बड़े का पठान सिल्लोड के अंदर राजकारण करता हूं, धर्मकारण करता हूं, सियासत करता हूं, लेकिन मैं किसके किसके भरोसे पे चलता हूं? डॉक्टर बाबा साहब का अंबेडकर का संविधान में पढ़ता हूं. डॉक्टर बाबा साहब अंबेडकर का संविधान मेरे घर के अंदर है और संविधान के तरफ देखता हूं, बाबा साहब के फोटो को देखता हूं, मेरे पीछे कोई शैतान मेरे तरफ देखता नहीं, कोई शैतान नहीं. सत्तार कितना बड़ा शैतान समझते लोग, कितना बड़ा शैतान समझते. ये शैतान के पास अभी तुम्हारे वहां का राव साहब दानवे, जिसको तुम बहुत बड़ा शेर समझ रहे, जिसको बहुत बड़ा घोड़ा समझ रहे, रेस का घोड़ा, लेकिन ये इन्हें सारे घोड़े सत्तार के दरवाजे पे ले जाके बांधा. हमारे वहां तेरह चौदह आमदार फिर रहे थे भाजपा के, कितने?
सब बोल रहे थे, मैं आमदार, मैं आमदार, मैं आमदार, मैं आमदार. पंद्रह आमदार फिर रहे थे. राव साहब ने देखा क्या आज मेरे पे अब बुरा टाइम आया, मेरी कोई खैर नहीं. ये भारत की सारी फौज एक हो गई, इंसानियत वाले एक हो गए, सारे इंसान एक हो गए. दलित भी आ गया, मुसलमान भी आ गया, बुद्धिस्ट भी आ गया, सारे लोग एक हो गए. अब हमारी खैर नहीं, अब जो है हमको जो है तो कहीं ना कहीं धंधा है. याच्यासाठी या रावसाहेब दानवेला स्वतःच्या स्वार्थासाठी चौदाचे चौदा आमदार, पंधरा आमदार, सगळे भाजपाचे कार्यकर्ते, हे तगडेचे तगडे सांड, एखादं हे सांड बोलले, सगळे सगळे दावण भारली आणि सत्तारच्या कार्याला सत्तारने काय सांगितलं? अरे रावसाहेब, तुला जर लावायचं असेल तर तुला माझ्या दारावर येऊन नाक घसरावं लागल, तरच मी तुझा प्रचार करीन. यानं मान्य केलं. अरे तू स्वतः केंद्राचं सरकार आहे, केंद्रामध्ये तुझी सरकार आहे, तू मोदीचा माणूस आहे, तुझ्या सगळ्या जे या ठिकाणी तुझ्या महाराष्ट्रावरती राज्य आहे. तर स्वच्छ सत्तारच्या घरी तू स्वतःच्यासाठी तिथं नाक घासली. उद्या आमच्यासाठी तुला जर सांगितलं तुला सत्ता देतो, पुरेचे पुरे भोकरदनचे लोक ट्रकात भरून आण, याला आपण समुद्रामध्ये टाकून देऊ, तू टाकून देईल. आता आमच्यावर तुमच्यावर आमचा विश्वास राहिला नाही. काळे साहेब, तुम्हाला या ठिकाणी या व्यासपीठावरून सांगतो, या विचारपीठावरून सांगतो का बडे खां पठाण आता सिल्लोडच्या राजकारणामध्ये तुमच्या पाठीशी आलेला आहे, तुमच्या पाठीशी आलेला आहे. अजिबात आता मी जे तर उद्यापासून पायाला भिंगरी बांधणार आहे आणि गावागावात, घराघरात, प्रत्येक समाजामध्ये आमचे चळवळीचे आहे, संघटनेचे आहे, माणसं माणसं जे तर सोबत घेऊ आणि या ठिकाणी सांगू का या ठिकाणी दानवे साहेबाचा आमच्याकडे दोनच पर्याय आहे. तुमच्या नावात कल्याण काळे आहे, तुमचं नाव कल्याण काळे आहे, आम्हाला तुमचं कल्याण करायचं आहे आणि त्या काळ्याचं आणखी तोंड काळं करायचं आहे, एवढं या ठिकाणी सांगतो आणि त्या ठिकाणी माझे जो दोन शब्द संपवतो. मला या ठिकाणी बडे खां पठाणला एक आणि दोन मिनिटात पुरं देशाचं राजकारण सांगायचंय, महाराष्ट्राचं राजकारण सांगायचंय, जातीचं राजकारण सांगायचंय, गुंडांचं राजकारण सांगायचंय, हुकुमशाहीचं राजकारण सांगायचंय. हे दोन मिनिटात होणार नाही. आता मी मोकळं झालो, या ठिकाणी एवढंच बोलतो. और मुसलमानों को खास तौर पर ये बोलता हूं क्या रिकाम टेकड़ी को चर्चा मत करो, घर में बैठ के चर्चा मत करो, आपस में बैठ के चर्चा मत करो, बीड़ियां मत फूको, चाय मत पियो, ये हमारी लड़ाई है। घर घर जाओ, जैसा हम गश्त करते हैं, जैसे हम जो तो लोगों को बोलते हैं, हर घर को जाओ, घर घर जाओ, गश्त करो और तेरह तारीख को सौ टक्के मतदान अपने वार्ड में से करो और यहाँ पर दानवे का काला मुंह काला करो और वहां से जो है तो मोदी को हटाने का काम करो। इतना ही मैं बोलूंगा, मेरे दो लफ्ज खत्म करूंगा। जय हिंद, जय भीम, जय भारत, खुदा हाफिज।
शुक्रिया बने खा पठान साहब, आपने बोले मुंह काला करो, करने की जरूरत नहीं, ओरिजिनल ही काला है। आजच्या होऊ घातलेल्या लोकसभेचे इंडिया आघाडी महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब, आमच्या काँग्रेसचे जालना जिल्ह्याचे निरीक्षक, आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र तथा कन्नडचे माजी आमदार आदरणीय माजी आमदार नामदेवरावजी पवार साहेब, आपल्या मतदारसंघाचे माजी आमदार माजी आमदार चंद्रकांतजी दानवे साहेब, शिवसेनेचे नेते नवनाथजी दौड, आपचे नेते बोरसे गुरुजी, समाजवादी पार्टीचे आलेले अध्यक्ष, पैठणहून आलेले काळे साहेब, सर्वांचेच नावं घ्यायला पाहिजे आणि नावं घेत बसलो तर आधीच उशीर झालेला आणि वरून ऊन तापतं, म्हणून मी प्रत्येक पक्षाचे एक एक प्राथमिक स्वरूपाचे नावं घेतले. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व महाविकास आघाडीचे आणि इंडिया आघाडीचे सर्व नेते, सर्व माजी माजी उपाध्यक्ष, माजी नगर नगरसेवक, सर्व पक्षाचे सन्मान्य नेते, सर्व पक्षाचे तालुकाध्यक्ष, सर्व जिल्ह्याचे नेते आणि समोर उपस्थित असलेले सर्व पक्षाचे आणि डॉक्टर कल्याण काळे साहेबांवर प्रेम करणारे सर्व मतदार बंधूंनो, खरं तर भोकरदनच्या सभेची वेळ डॉक्टर साहेब आम्हाला सवय दिवसा आणि उन्हात सभा घ्यायची नाही. संध्याकाळची सभा असती तर मला असं वाटतं त्या पर्यंत लोक इथं मावले नसते. आणि त्यातल्या त्यात आज आमच्या भोकरदनमध्ये सकाळचे सहा ते सात लग्न शहरामध्ये आहे, त्यामुळे थोडं उपस्थिती शहराची कमी आहे.
आणि उन्हाचाही त्रास आहे, परंतु हे जे आले हे मनापासून आपल्यावर प्रेम करणारे, हे काही बळजबरीनं आणलेले नाही, कुठेही त्यांना प्रलोभनं देऊन किंवा थापा मारून इथं आलेले नाही. हे ह्या दडपशाहीला वैतागलेले सर्व बहादर मतदार बंधू आहेत. मी आपल्याला जास्त काही सांगणार नाही. देशाचं राजकारण काय चाललं, रावसाहेब कसं दडपशाहीचं राजकारण करतात, सर्वच वक्त्यांना शफीक शेखनं सांगितलं, आमच्या कुरेशी साहेबांना सांगितलं की आम्हाला कसा चकवा दिला, कारण त्यांचं नाव चकवे त्याच्यामुळे चकवे द्यायला. आणि आमचे कुरेशी साहेब एवढे आमचे जुने कार्यकर्ते पण तेही त्यांच्या चकव्यात आले आणि त्यांच्या चक्करमध्ये त्यांचा व्हिडिओ तयार करून त्यांना व्हायरल केला. हे अशा कामात ते बहादर. पण मी या जनतेला सांगू इच्छितो आणि या भोकरदनच्या नगरीला छोटंसं उदाहरण देऊ इच्छितो की या भोकरदन शहरात गेले आठ ते दहा महिने जनतेला पाणी मिळत नाही साहेब. आणि इथं अडीच वर्षापासून प्रशासक आहेत. आमची बॉडी कार्यकाळ समजून संपून अडीच वर्ष आले आणि अडीच वर्षापासून म्हणजे दोन हजार बावीसला आमच्या बॉडीचं डिसेंबरमध्ये अस्तित्व संपलेलं आहे. तेव्हापासून इथं प्रशासक दोन हजार अठराला यासारखीच बिकट परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळेला आम्ही बॉडी असताना आठ महिने या जनतेला टँकरनं फक्त वीस टँकरना पाचव्या ते सहाव्या दिवशी पाणी देण्याचं काम केलं. या बहादरांना आमचा हस्तक्षेप तिथे कमी केला. आम्ही गेलो की त्या अधिकाऱ्यावर दडपशाही येते, त्यांना सांगतात तुम्ही जर त्यांचं ऐकलं तुम्हाला बदल्या करू, तुम्हाला सस्पेंड करू, तुम असा दबाव टाकतात. त्यामुळे आम्ही नगरपालिकेत पाय ठेवणं बंद केलं. आपल्यामुळे जर जनतेला त्रास होत असेल तर आपण नगरपालिकेपासून दूर झालं पाहिजे. म्हणून शंभर टक्के आम्ही आमचं अस्तित्व तिथून संपवलं. पण ह्या बहादरांना, या आमच्या शहरातल्या लोकांना महिना महिना ते वीस दिवस ते तीस दिवस पाणी मिळत नाही. आम्ही वीस टँकरना पाणी पाजलं, आता पस्तीस टँकर चालू आहे तरी हे पाणी पाजू शकत नाही. साहेब, मी तीन महिन्यापूर्वी एक मोर्चा काढला, त्याच्या अगोदर एक महिना कलेक्टरकडं, पाच महिन्यापूर्वी कलेक्टरकडे गेलो, त्यांना निवेदन दिले की तुम्ही आम्ही ज्या सूचना देतो तेवढं पालन करा. तुम्हाला तुम्ही आता दोन कोटी जर महिन्याला खर्च करता, पंधरा ते वीस लाख रुपये जर महिन्याला खर्च केले तर आपल्या पायथ्याशी तीन किलोमीटर उद्या खडकपूर्णाचं पाणी आलेलं आहे, ते पाणी आपण नळाद्वारे चौथ्या ते पाचव्या दिवशी या शहराला देऊ शकतो. पण या बहादरांना खासदाराला या भोकरदन नगरीला दोन हजार चौदा असो, दोन हजार एकवीस असो, कधीही लीड दिलेली नाही. ही जनता, भोकरदनची जनता, याच्या मागं सगळा तालुका आणि पूर्ण जिल्हा त्याच्या थापाला थापाला बळी पडतो, पण भोकरदन शहर कधीच त्याच्या थापाला बळी पडत नाही. दोन हजार चौदा मध्ये साडेतीन हजाराची लीड या शहरात दिली होती. म्हणून त्याचा राग म्हणून कोणता पुढारी आपल्या मतदारावर राग काढत नसतो. निवडणुकीपुरता प्रचार करतो, मतं मागतो, पण निवडणूक झाली की मतदारसंघातली सर्व जनता त्याची असते. पण यांना त्यांचा वचपा काढण्यासाठी, यांना पाण्यासाठी आमच्या नगरीला तरसू लागला आणि हा मुद्दा म्हणून या गावातील लोकांना पाणी पुरवठा होऊ देऊ नाही लागला. आम्हाला तीन किलोमीटर पाणी आलेलं आहे, फक्त नियोजन करायची आवश्यकता आहे. पण कलेक्टर, एस डी एम, तहसीलदार, सी ओ या सगळ्यावर एवढा दबाव आहे की त्यांना विचारल्याशिवाय एक पाऊल टाकू शकत नाही. स्वच्छतेचं टेंडर तेही त्यांना त्याचे तीन तेरा वाजवले आणि या गावाची जी स्वच्छतेचे बारा वाजवले. या नगरपालिकेमध्ये गरीब दुबळ्याचं कुठल्याही कामं ते होऊ देत नाही. आणि आता बोरसे गुरुजींनी सांगितलं, साहेब आम्हाला आम्हाला असताना, आमची सत्ता असताना त्यांचं सरकार असल्यामुळं निधी मिळू देत नव्हता, तरी आम्ही आमच्या हुशारीनं पंचवीस ते तीस कोटीचे कामं या सर्वसामान्य गरीब जनतेचे केले. आता कोट्यवधीचा निधी येतो, खर्च कुठं होतो? जिथं लोक राहतात तिथं रोड नाही, तिथं ज्यांना प्लॉटिंग घेतली. शफीक साहेब, संजू सेठ की प्लॉटिंग हो बाईपास जो है वहाँ जिस दिन सौदा होगा, इन्होंने जमीन ली, उसके दूसरे दिन वहाँ बीस बीस करोड़ का रोड, तिथे एकही नागरिक राहत नाही, फक्त यांची प्लॉटिंग आहे म्हणून वीस कोटीचा रोड तिथं टाकला. इकडं पूर्ण गाव तसं ओस पडलेलं आहे आणि यांची प्लॉटिंग आहे, तिथं वीस कोटीचा रोड टाकला. आणि दोन हजार पासून मुस्लिम वस्तीत जे मंजूर झालेलं आम्ही आणलेले पैसे त्यांनी वर्ग करून ब्याऐंशीला वर्ग करून त्या ज्या भागात वस्तीने तिथं केले. मुस्लिम भागातलं पूल गेले तीन वर्षापासून अर्धवट पडलेला, एक वर्ष बिचाऱ्यांना पाण्यातून वापर करावा लागला, म्हणून त्यांना स्वतः पुढाकार घेऊन कशी तरी भरती घेऊन जनतेनं तो रस्ता चालू केला. आणि ज्या ज्या भागात तिथं कॉलेज कॉलेज तिथं जमीन घेतली शफीक साहेब, लोकांच्या जमिनीमधून तिथून सिमेंट कॉन्क्रीटचा रोड केला. अजून कॉलेज बांधलं नाही, कॉलेजची प्लॉटिंगची जमीन आहे, तिथेही तिथं वस्ती नसताना तिथे पाच कोटीचा रोड टाकला. असे.
इंजिनियर लोक रोज पाणी त्यांना विचारल्याशिवाय एक एस्टिमेट होत नाही. गरीब दुबळ्या जनतेचे कामं होत नाही, पण त्यांची प्लॉटिंग आणि त्यांचे चमचे जिथं राहतात तिथंच रोड झालेले. तुम्ही बघून घ्या, गावात एकही काम नाही. नवीन भोकरदनमध्ये जिथं प्लॉटिंग आहे, जिथे लोक राहत नाही, तिथं कोट्यवधीचे कामं चालू आहे. आणि साहेब, डॉक्टर साहेब, तुम्हाला चालू आहे, महत्वाचा फोन चालू आहे. डॉक्टर साहेब, आता तुम्ही जालन्याला जाताना बघितलं, कॉन्क्रीट रोड झालेला असताना आताच चार वर्षापूर्वी ह्या रोडवर ऐंशी कोटी खर्च झाले. भोकरदन ते जालना रोडवर ऐंशी कोटी रोड करणारे हेच आणि उखाडणारे हेच. अहो, डांबर रोड तर सगळा उखाडला, दोन वर्षात तो उखडून गेला. आणि आमच्या शहरातला कॉन्क्रीट रोड झालेला चांगला रोड असताना त्याच्यावर ते खोदायला एक कोटी लागले साहेब. तो चांगला रोड खोदला आणि त्याच्यावर परत डबल रोड. अरे इथं लोकांना उपाट्यात चालवा चालावं लागतं, तिथं रोड करून राहिला. कॉन्क्रीट तर चांगले रोड खोदणं चालले आणि त्याच्यावर डबल रोड करणं चालले. आणि लाईटचे खंबे तर इतिहासच आहे. खंबे उभे केले कुमारी पाट्यापर्यंत लाईटचे खंबे उभे केले. रात्रीचं वादळ वादळ आलं, पूर्ण खंबे आडवे झाले. लाईट लागायच्या आधीच आडवे. अरे तो लाईट लागायच्या आधी खंबे आडवे करतो. उद्या तुम्ही मतदान केलं की रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला आडवं कराल. त्याच्यामुळं तेरा तारखेला त्याला आडवं करा. ह्या तेरा तारखेला हा नाही नाही गुत्तेदार आहे नहीं, भास्कर पांडे भी नहीं, भास्कर दानवे भी नहीं, मुकेश पांडे भी नहीं, शुभम पांडे गुत्ता गुत्तेदार नया है. आप क्या गए, दो पीढ़ी पीढ़ी ने खा खा के पेट भर गया, अब चौथी पीढ़ी आ गई, तीसरी पीढ़ी वो अब क्या है, हर एक के लिए. अब वो शुभम को काम नहीं था, बोले क्या है, काम कहाँ से कीजिए, वो खड़ा हो गया रोड अंडा रोड का ये पचास करोड़ का काम वो कर रहा है. हमें देखो नाले जो बने हैं उस पर एक ट्रक डालो, अगर वो नाली टिकी तो मैं तुमको जो बोला वो बख्शिश दूंगा. वो मैं मैं नाली पे मेरे होटल के सामने उन्होंने ढापा डाली, मैंने वो अपने ईंटों की गाड़ी डाली, बेचारे का पचास हजार का नुकसान हो गया उसका, गाड़ी पूरी वो नाली में जाके बैठी. मैंने मेरे खर्चे से ढापा डाल दिया, वो ढापे से आप तुम पचास गाड़ी डालो वो गिरेंगे नहीं, उनके ढापे पे से डालो, एक मैं तो, तो ट्रक डाली थी चार सौ साठ भरा डालो तो ढापा नीचे बैठ जाता. ये हे फक्त विकास कोणासाठी करतात, आधा मेरा आधा जनता का. अर्धे पैसे स्वाहा करायसाठी कोट्यवधीचे फंड आणतात, स्वतःच्या गुत्तेदारी चालवायला, स्वतःचे घर भरायला. आणि साहेब, तुम्हाला एक मी जास्त बोलणार नाही, आता टीका करायला गेलो तर पूर्ण वेळ आपल्याला पुढची सभा आहे, तुम्हाला बोलायचं. जो माणूस स्वतःचं घर स्वतःच्या मालकीच्या घरावर बांधू शकत नाही, हडपलेल्या जागावर घर बांधतो, तो चार एकरचा बंगला जो आहे तो ती आहे अल्पगट अल्प उत्पन्न गट सोसायटी, ती होती घारे साहेबांना आमच्या वडिलांना स्थापन केली, ती हडपली आणि तिथं गरीब दुबळ्याचे प्लॉटवर कब्जा केले. त्यांना विचारले, दाखव प्लॉट, सुभेदार काय द्यायचं द्या बाबा. ते सगळे लोकांचे प्लॉट, अपने सेक्शन सात का भी प्लॉट था, सबके सबके गरीब मालक का था, मगर मालक तो सरकार थोड़ा बाजू को, मालक को भी हटाए वहां से, मगर सरकार के दूसरा दिए. आणि मी एकटाच तिथं शिल्लक आहे, त्याच्यावर बी डोळा आहे, पण तिथे बी काही हिंमत होणी लागली, नाक माझ्याजवळ आहे आणि बाकी बाकीचं घर पुरं त्यानं घेऊन गेलं. आणि त्या सोसायटीवर ती गरीब दुबळ्याला वस्ती तिकडं नवीन व्हावलेली, महापूर आला होता, त्या उद्देशानं ती सोसायटी मोठे लोक तिकडं राहायला गेली तर गरीब जनता तिकडं शिफ्ट होईल म्हणून गावातले सगळे मातब्बर देशपांडे, देशमुख, मुस्लिम सर्व समाजाची ती सोसायटी होती, ती सगळी हडप केली, त्याच्यावर बंगला बांधण्यात आला साहेब. म्हणून ज्याचं स्वतःचं घर बावर जागेवर नाही, स्वतःनं खरेदी केलेलं आहे, ते जर फुकटाच्या दिलं तर तुमचे आमचं काय ठेवणार आहे. आता शफीक सेठला माहिती आहे, स्वतःचा एक जागेचे तो नाक मोकळं करायचं होतं म्हणून समाजाचे यांच्या मस्जिदीचे एक कॉम्प्लेक्स तिथं आहे, ते पाळण्यासाठी पूर्ण रोड शिफ्ट करून त्यांचे सोयरे पंचवीस सोयरे झाले साहेब, त्याच्यावर.